विठ्ठल विठ्ठल. अंतरीची घेतो गोडी. कसं आहे, आपल्या पण सावध राहा. मीच जायचो दुसऱ्या रानात कुठे. काय तुमचं वेगळं आहे बाबा, तुम्ही गायक लोक आहे, माझं तसं नाही. माझे मी सावध राहतो आपलं. मी जागेवर एका चेक केलं, तुम्ही कोण्याही रानातून कोण्याही रानात घेता, माझं तसं नाही. आपलं बांधा बांधानी बरं आहे. अंतरीची घेतो गोडी गोडी. थोडं वाटायला काय हरकत साईडचं नॉर्मल थोडं अजून. बरं, एवढं एकच साधन आहे, दुसरं काय? स्वराला साधन नाही ना काही, नॉर्मल एवढं नाही जास्त. हा आवाज. अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. विठ्ठल विठ्ठल. भगवंत अंतरंग तपासतो, चित्तात काय आहे वैराग्य का पाहतो, खिसे तपासत नाही. खिसे तपासायला पोलीस आहे का तो? बाहेरच नाही बघत देव. शांती ब्रह्म एकनाथ महाराज जागीरदार आहे. कोण आहे? जागीरदार. बरं, त्यांचे गुरु एकनाथ महाराजांचे गुरु संत श्रेष्ठ श्री जनार्दन स्वामी महाराज किल्लेदार आहे. काय किल्लेदार? किल्लेदार म्हणजे किल्ल्याचा मालक. देवगिरी किल्ला, देवगिरी किल्ला सोपा नाही बरं का, सगळ्यात अवघड किल्ला आहे जिंकण्यासाठी देवगिरी. त्याचे किल्लेदार आहेत, गुरु किल्लेदार, शिष्य जागीरदार. पण म्हणून त्यांच्याकडे वैराग्य नव्हतं का? चिरंजीव पद कुणी लिहिलंय सांगा ना मला, कुणी लिहिलंय चिरंजीव पद? नाथ महाराजांनी लिहिले, एकनाथ महाराजांनी लिहिले. बाकीच्या साधूंनी जेवढा वैराग्याचा विचार मांडलेला नाही त्याच्यापेक्षा जास्त विचार एकनाथ महाराजांनी मांडला. स्वतः जागीरदार आहे, पण त्यांच्यावर वैराग्य कुणाकडे नाही. कशा करता सांगतो मी, कशा करता सांगतो? अंतरंगात वैराग्य उत्पन्न झालं पाहिजे. ते करण्याकरता एकच उपाय आहे, आपल्याला नित्य प्रती आपल्या मृत्यूचं स्मरण असलं पाहिजे की हा देह पडणार आहे, हा प्रपंच एके दिवशी सुटणार आहे. आपण जरी नाही सोडला तरी काळाचा घाला.
येणार आणि एका क्षणात हे सगळं सुटणार. मिळवलेली विद्या, मिळवलेलं धन, मिळवलेली शक्ती एका झटक्यात. असं नाही की हळूहळू. हा माणूस म्हातारपणाकडे हळूहळू जातो म्हणून बरं. आता आज काळे केस आहेत डोक्याचे, उद्या सकाळी उठलं की अख्खे पांढरे होतील को. होता होता व्हायलेत ना. इंद्रियाची शक्ती सुद्धा होता होता कमी होत चालले म्हणून बरं आहे. अगोदर जरा कमी दिसतंय, पुन्हा जरा डोकं दुखतंय, पुन्हा जरा नंबर लागते, पुन्हा जरा नंबर वाढते, पुन्हा जरा वाढते, पुन्हा डॉक्टर म्हणते आता नंबरवर भागत, आता काय करावं लागतंय? ऑपरेशन. पुन्हा ऑपरेशन करून बी जरा कमीच येते दिसाय, पुन्हा म्हणते कसं आता ड्रॉप टाकून भागवा. म्हणजे हळूहळू चालू आहे ना, म्हणून बरं. आता धनाचा सुद्धा मोह हळूहळू सुटत जातो म्हणून बरं आहे. आधी पोरं वाटून मागते, पुन्हा तुमच्या वाट्याला दिलेलं बी अर्ध तेच खाते. असं व्हायलंय म्हणून बरं आहे हो. एका दिवसातच झिरो बॅलन्स झाल्यावर किती अवघड वाटलं असतं ह्याचा विचार करावा. विठ्ठल विठ्ठल. देव सावध करायच लागलाय. कमी ऐकू यायले, कमी दिसायले, दात पहिल्यासारखे चलणार, सुरकुत्या पडायल्या, पहिल्यासारखं चला येईनाय, गुडघे दुख. गुडघे दुखायलेत का नाही? पिंपरीत नाहीत वाटायले कोणाचे दुःख नाही का? हे गुडघे दुखणं काय माहितीये का? गुडघे दुखण्याचा अर्थ आहे आटपा लवकर, आता बंद झालं की असं सांगायला देव तुम्हाला, उरका आवरा, आता झालंय तुमचं निघायसारखं, असं म्हणायला देव हो. उगं दुखायलेत गुडघे असं वाटायला तुम्हाला? देव म्हणायलाय. आता देव.